समाजामध्ये सेवाभावी वृत्तीनं काम करणारे तज्ज्ञ डॉक्टर्स आरोग्य सेवक सेवाभावी संस्था आरोग्य दूत तसेच उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती यांचा सन्मान विशेष सन्मान सत्यशिव ग्लोबल फाउंडेशन अहिल्या आरोग्य हेल्पलाईन आणि आणि फर्स्ट एड डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं सोळा जून रोजी दुपारी अडीच वाजता बालगंधर्व रंगमंदिरामध्ये आयोजित महाआरोग्य सन्मान सोहळ्यामध्ये केला जाणार आहे अशी माहिती सत्यशिव ग्लोबल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉ रोहित बोरकर यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे या प्रसंगी प्राध्यापक धनंजय झोंबाडे डॉ शिवानी थोरात डॉक्टर गाडेकर प्रवीण गर्डे तसेच महेश सावंत आणि अर्चना पाटील या ठिकाणी हजर होते मी डॉक्टर रोहित बोरकर संस्थापक अध्यक्ष सत्यशिव ग्लोबल फाउंडेशन आयल्या आरोग्य हेल्पलाइन आणि फर्स्ट एड डॉक्टर असोसिएशन गेली दहा वर्ष आरोग्य क्षेत्रामध्ये सतत आम्ही काम करत आहोत या पार्श्वभूमीवर मोफत आरोग्य सेवा असेल मोफत वैद्यकीय शिबिर असेल मोफत अपंगांना मदत असेल किंवा मोफत अँब्युलन्स असेल या अनुषंगाने आरोग्य क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य आम्ही या गोष्टीमध्ये करत आलेलो आहोत त्याचप्रमाणे सत्यशिव ग्लोबल फाउंडेशनची स्थापना करून अल्पदरात आरोग्य सेवा कशी मिळेल ह्या अनुषंगाने गोरगरीब वस्तीमधील किंवा गरजू लोकांसाठी दहा रुपये एक रुपये आणि वीस रुपये ह्या दवाखान्यांची आम्ही निर्मिती केलेली आहे ही सेवा आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर भविष्यामध्ये करणार आहोत त्याच अनुषंगाने की या क्षेत्रामध्ये जे आम्हाला वाटेमध्ये डॉक्टर्स आरोग्यसेवक किंवा इतर जे काही आरोग्य सहकारी मिळ मिळत गेले आहेत किंवा ते आमच्या वाटेला येत गेले आहेत त्यांना जोडून आम्ही ही सदर कार्य भविष्यामध्ये करत आहोत आणि ह्याच अनुषंगाने भविष्यामध्ये ह्या लोकांच्या पाठीवर सुद्धा एक कौतुकाची स्थाप असावी याकरिता या आम्ही महाआरोग्य सन्मान सोहळ्याचं आयोजन मागच्या दोन हजार तेवीस पासून करत आहोत आणि हे दुसरे वर्ष आहे तर ह्या कार्यक्रमाला विविध पुरस्काराची निवड आम्ही त्यामध्ये करत आहोत जीवनगौरव पुरस्कार मुख्याने आपण ज्यांनी बरेच आपले आयुष्यातील वर्ष आरोग्य सेवेमध्ये वर दिलेले आहेत त्यांच्याकरिता आपण जीवनगौरव पुरस्काराचे दोन व्यक्तीची निवड करत आहोत ज्यामध्ये यावर्षी आपण डॉक्टर सॉरी श्री शांतीलाल मुथा आणि वालचंद संचि या दोन महान अशा व्यक्तीची आपण त्यामध्ये निवड केलेली आहे त्याचप्रमाणे डॉक्टरांसाठी हेल्थ आयकॉन सुश्रुता अवॉर्ड आरोग्यरुद्धांसाठी हेल्थ आयकॉन आरोग्य अवार्ड आणि एक्सलेन्स अवॉर्ड ह्या विविध कॅटेगरीचं आपण ह्यामध्ये स विवरण केलेलं आहे तर येत्या सोळा जून रविवारी दुपारी तीन वाजता सदर महाआरोग्य सन्मान सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब माजी अर्थमंत्री तथा विद्यमान खासदार भागवत कराड साहेब तसेच महिला आयोग अध्यक्ष रुपालदा चाकणकर जिल्हाधिकारी डॉक्टर दिवसे साहेब तसेच पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे असे विविध हो मान्यवर राजकीय सामाजिक व्यक्ती या ठिकाणी सदर पुरस्कार पाठीवर हो, कौतुकाची स्थाप व त्यांच्या हस्ते हे पुस्तकाचे विवरण होत आहे मी आरुगे, आरुगे सर्व नागरिकांना तसेच डॉक्टर आरोग्य आणि आरोग्य सेवक या सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमाला का आपण सर्वांनी सहपरिवार यावे अशी अपेक्षा करतो धन्यवाद अमोल उद्मले सह हर्षल कोठावदे सी चोवीस तास पुणे